मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कधी कधी अशा कमेंट येतात की आम्ही खूप सेवा केली, पारायणं केली, तरीसुद्धा आम्हाला काही अनुभव आले नाही, आमची इच्छापूर्ती झाली नाही. तर यामागचं काय कारण आहे या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आजूबाजूला देखील आपण बघतो की एक एक व्यक्ती असते, ती इच्छापूर्तीसाठी ती सेवा करते, परंतु तरीसुद्धा काही इच्छापूर्ती होत नाही, अनुभव येत नाही. मग अशा वेळी मन हता हताश होते, निराश होते की आपण तर सेवा केली परंतु याचा काही आपल्याला लाभ झाला नाही किंवा काही अनुभव आला नाही. किंवा कधीकधी असं होते की खूप दुःख होते आणि देवाला आपण रागवतो देखील की म माझ्याच बाबतीत असं का, रडतो देवासमोर जाऊन की माझ्याच बाबतीत असं का, मी काय असं पाप केलं आहे, मी काय असं वाईट केलं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाली नाही आणि मी असं काय मागितलं होतं की देवा तू ते देऊ शकत नाही. परंतु त्याचं कारण असं असतं की आपले प्रारब्धाचे भोग देखील त्यामध्ये असतात, आपले कर्म देखील त्यामध्ये असतात. म्हणजे आपण या आयुष्य हे आयुष्य जगत असतो आणि हे आयुष्य जगत असताना आपल्याला आप कळतं की काय वाईट आहे, काय वाईट नाही, किंवा काय करायचं आहे, काय करायचं नाही. परंतु मागच्या जन्मामध्ये काय झालं हे हे आपल्याला माहीत नाही. आपले पूर्वजन्मीचे प्रारब्धाचे भोग काय आहेत ते आपल्याला माहीत नाही. म्हणून सांगते की या जन्मामध्ये सेवा करावी. तुमचे गुरु कुठलेही असतील, तुम्ही कुठल्याही देवाला भजत असाल तरीसुद्धा तुम्ही सेवा करावी, अगदी काही न मागता सेवा करावी आणि आपली इच्छापूर्ती ही त्यामध्येच होणार आहे की आपण काहीच न मागता जर सेवा केली, देवाकडे काहीही नाही मागितलं आणि आपण सेवा केली तर नक्कीच आपली एक दिवस इच्छापूर्ती ही होणार आहे. तुम्ही जर का थोडीशी सेवा करत असाल आणि देवाला भरपूर मागत असणार तर त्याला काही अर्थ नाही किंवा मी एवढं केलं, मी तेवढं केलं, परंतु देवापर्यंत ते जर का पोहोचलंच नसेल तर, देवाला तुमच्याकडून अजून जास्त सेवा करून घेण्याची इच्छा असेल तर, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे हवं आहे त्यापेक्षाही देवाला जर तुम्हाला अजून चांगलं काही द्यायचे असेल तर थोडासा धीर धरावा लागतो, थोडा वेट करावा लागतो. त्यामुळेच आपल्या आयुष्यात जे येणारं पुढचं आयुष्य आहे त्यामध्ये अजून चांगले बदल झालेले आपल्याला दिसतात. अर्थात आपण सांसारिक मनुष्य आहोत, आपल्याला प्रत्येक इच्छापूर्ती ही पटकन हवी असते, आपल्याजवळ धीर नसतो, आपल्याजवळ सगळं काही असते परंतु आपल्याजवळ पेशन्स नसतात. मग अशा कंडिशनमध्ये आपण देवाला देखील दोष द्यायला कमी करत नाही. देवा देवाच्या समोर चिडतो, रागवतो की माझ्या बाबतीत असं का केलं, मीच असं काय पाप केलं होतं की तू माझी इच्छा पूर्ण केली नाही. परंतु त्यामागे देखील अनेकसे कारणं असतात जे आपल्या मनुष्य जन्मामध्ये आपल्याला समजायला ते कठीण जातात. म्हणून म्हणते की थोडा धीर धरावा, थोडे पेशन्स धरावे, म्हणजे आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हायला नक्कीच मदत होईल. पारायण करा, तुम्ही नामस्मरण करता, मनामध्ये कुठलीही इच्छा न बाळगता तुम्ही पारायण करा, नामस्मरण करा. तुम तुम्ही बघाल की तुम्हाला काहीही मागण्याची गरज पडणार नाही. तुम्ही मागायच्या अगोदरच तुम्हाला सगळ्या काही गोष्टी ह्या मिळणार आहेत. म्हणजे महाराजांची सेवा जेव्हा जेव्हापासून महाराजांची सेवा मी करते तेव्हापासून खरंच तुम्हाला सांगते, जीवनामध्ये एक समाधान आलं आहे, आनंद आला आहे, मनाची जी चलबिचल आहे, जी चिडचिड आहे ती कमी झालेली आहे. म्हणजे आपण आता अर्थात आपण मनुष्य प्राणी आहोत, आपल्या आपल्या सगळ्यांनाच, म्हणजे कोणीच असा एक नाही, तुम्ही असो किंवा मी असो, आपल्यामध्ये द्वेष, मत्सर, राग, निराशा ह्या सगळ्या गोष्टी माणसामध्ये असतात. कुणीही असो, तुम्ही असो किंवा मी असो, थोड्याफार प्रमाणात कमी जास्त या सगळ्यांमध्ये असतात. कुणामध्ये जास्त असतात, कुणामध्ये कमी असतात, परंतु समजूतदारीची जी भावना आहे, जी समाधान आहे ते खूप कमी लोकांकडे असते. म्हणजे असं नाही की ते सगळ्यांकडेच असेल, परंतु खूप कमी लोकांकडे ते असते आणि ते असते म्हणूनच एक पाऊल मागे आपल्याला घेता येतो. म्हणजे जीवन जगत असताना अशा काही घटना घडतात की दोन व्यक्ती हे समोरासमोर येतात, परंतु त्यापैकी एक व्यक्ती जेव्हा मागं हटतो, एक पाऊल मागे हटतो ना, तर काही कमीपणा होत नाही. एक पाऊल मागे हटणं म्हणजेच त्या आपण प्रगतीपथावरती आहोत याचा असा त्याचा अर्थ होतो. आणि हे जे काही समाधान आहे आणि ही जी काही एक पाऊल मागे हटण्याची जी वृत्ती आहे, जे समाधान आहे, ते फक्त आपल्याला भगवंत भक्तीमध्ये आपण अध्यात्मामध्ये आलो तरच आपल्याला ते मिळू शकते. कारण की बाकी तुम्ही कुठेही काहीही करा, मनाची चलबिचल एवढी झालेली असते. आप आपण म्हणू शकतो की मन चिंती ते वैरीन चिंती. त्यामुळे कधीही एक पाऊल मागे हटणं हे खूप गरजेचं आहे. आणि हे सगळं साध्य होते ते फक्त भगवंती भक्ती करून, गुरुभक्ती करून, गुरूंचे चरित्र वाचून. त्यामुळे पारायण करावी, नामस्मरण करावे. नामस्मरणा एवढी तर श्रेष्ठ सेवा ही कुठेच नाही. आणि हे कलियुग आहे, कलियुगामध्ये ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मिळण्यासाठी थोडाफार आपल्याला वेळ नक्कीच लागणार आहे. त्यामुळे आपण पेशन्स ठेवणे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्ट जर आपण धीर ठेवून, महाराजांवरती विश्वास ठेवून जर आपण गोष्टी केल्या तर आयुष्य हे नक्कीच चांगलं होणार आहे. त्यामुळे कधीही तुम्ही विचार करायचा की आपण काय करायचं आहे. म्हणजे आता भरपूर आपण बघतो की सोशल मीडियावरती किंवा अनेक ठिकाणी उपायांचा असा धुमाकूळ घातलेला असतो की हा उपाय करा, तो उपाय करा, तो उपाय करा, तो उपाय करा, हे बांधा, ते आणा, घरामध्ये हे आणा, हातामध्ये हे घाला, पायामध्ये ते घाला. परंतु यापेक्षाही जास्त सेवा करावी. सेवेला खूप महत्त्व आहे. तुम्ही जी सेवा कराल त्यामुळेच तुमचं चांगलं होणार आहे. हे ना की तुम्ही म्हणजे घरामध्ये सगळं आणायचं, सगळं काही करायचं. काही एखादा सण आहे, गणपतीचा सण आहे किंवा कृष्ण जन्माष्टमी आहे, मग अशा वेळी खूप सजावट करायची. देवाला तुमच्या खरंच सजावटीची गरज नाही, तुमच्या श्रद्धेचा देव भुकेला आहे. त्यामुळे अतिशय मनोमन भक्ती करावी. भक्तीमध्ये एवढं डुबून जावं आणि देवावरती एवढा विश्वास ठेवावा की आपल्या मनामध्ये एवढीशीही शंका उरू नये की आता हे पुढचं कसं होणार आहे. म्हणजे माझं तर असं म्हणणं आहे की तुमचा जर का देव मोठा असेल तर तुमच्या ज्या काही चिंता आहेत त्या खूप कमी असायला हव्यात, जर तुमचा देव मोठा आहे तर. आणि तुमच्या जर का चिंता मोठ्या असतील तर मग तुमचा देव मोठा नाही. मग तुम्हीच ठरवायचं आहे की आपला देव मोठा आहे की नाही. आणि नक्कीच जर का तुमचा देव जर मोठा असेल तर तुमच्या चिंता ह्या म्हणजे क्षुल्लक असतील, काडी मात्र असतील, त्यामुळे चिंता करायची काही गरज नाही. आपलं कर्म करत राहावं. आपल्या सगळं काही मिळतं ते फक्त आपल्या कर्मामुळे. कर्म जर चांगलं असेल तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होणार आहे. म्हणजे असं म्हणू शकतो ना की सत्याला जिंकायला थोडा वेळ लागतो, पण शेवटी विजय हा सत्याचाच होतो.
त्यामुळे कर्म करत राहावी, चांगली कर्म करत राहावी. हे सुद्धा कळत असते की काय वाईट आहे, काय चांगलं आहे. परंतु कसं होते की कधीकधी वाईट गोष्टीकडे माणूस हा जास्त अट्रॅक्ट होतो, लवकर अट्रॅक्ट होतो म्हणजे वाईट गोष्टींकडे. परंतु कुठेतरी थांबायला हवं, कुठेतरी स्वतःचे लिमिट स्वतः आखायला हवे की नाही हे आपल्याला पुढे करायचं नाही, यामधून आपल्याला मागे सरायचं आहे, मागे यायचं आहे. तर एक पाऊल जो आपण म्हणतो ना मागे घ्यायचं आहे, त्यामुळे जीवनामध्ये ही प्रगतीच होत असते. स्वतःला लिमिट आपले आखून द्यायला हवे की नाही या गोष्टीमधून आपल्याला मागे यायचं आहे, या गोष्टीमधून आपल्याला बाहेर पडायचं आहे. म्हणजे कोणी जर तुम्हाला सांगणार नसेल की आता थांब, तरीसुद्धा तुमच्या मनाने तुम्हाला सांगायला हवं, तुम्ही स्वतःला बजावायला हवं की नाही आता इथे आपल्याला थांबायचं आहे, इथून आपल्याला पुढे जायचं नाही. आणि तेच आपण जे एक पाऊल मागे घेत असतो तिथूनच आपल्या प्रगतीची सुरुवात होत असते. जीवन जगत असताना चांगल्या किंवा वाईट गोष्टी ह्या घडत असतात, परंतु आपण स्वतःला समजावायला हवं की नाही आता बस इथे आपल्याला थांबायचं आहे, आपल्याला भगवंताला शरण जायचं आहे. त्यामुळे जीवनामध्ये कुठलीही परिस्थिती असो, काहीही असो, आपण भगवंताचं जे नाम आहे, नामस्मरण आहे ते कधीही सोडायला नको. पारायण करत राहा. तुम्ही कुठलेही पारायण करू शकता. तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा, तुम्ही सारामृताचं पारायण करा, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करा. बघा तुम्हाला एक दिवस एवढा चांगला अनुभव येईल, म्हणजे तुम्ही आई भगवतीचं सप्तशतीचं देखील पारायण करू शकता. जीवनामध्ये खरंच आनंद निर्माण होईल की आपण जर सेवा केली तर त्या सेवेचं फळ आपल्याला नक्कीच मिळते. परंतु ती जी सेवा आहे ती अतिशय मनोभावे व्हायला हवी, मनातून व्हायला हवी, अतिशयतेने ती सेवा व्हायला हवी. देवावरती विश्वास ठेवायला हवा की आपलं जे काही चांगलं आहे ते भगवंत करणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये ज्या गोष्टी चांगल्या आहेत त्याच आपल्याला मिळणार आहे. आणि आयुष्यामध्ये कसं होते, जेव्हा आपण पुढे जातो आणि आयुष्यामध्ये जेव्हा मागे वळून बघतो आणि आत्ताचं आपलं जे आयुष्य आपण बघतो त्यामध्ये नक्कीच ट्रिमेंडस चेंजेस तुम्हाला झालेले दिसतील की आत्ता आपण जे आयुष्य जगतो आहे ते खरंच बेटर आयुष्य जगतो आहे. त्यामुळे तुमचे गुरु कुठलेही असो, साईबाबा असो, गजानन महाराज असो, स्वामी समर्थ असो, दत्त महाराज असो, कुठलेही गुरु असो, तुमचे देव कुठले असो, गणपती बाप्पा असो, श्रीकृष्ण असो, तुम्ही सेवा करत जा, भक्ती मार्गाने जा, त्यांचे चरित्र वाचा, वाचण्याचा प्रयत्न करा. म्हणजे आपण जर का पारायण केली, आपण जर का गुरूंचे चरित्र वाचले तर नक्कीच आपल्या आयुष्य जगण्यामध्ये देखील आपल्याला चांगली मदत होते. आपण त्या ज्या गोष्टी आहेत, ज्या आपण वाचलेल्या ज्या गोष्टी असतात, म्हणजे थोडं तरी आपल्यामध्ये ते उतरते. जेव्हा आपण पारायण करतो, जेव्हा आपण ते वाचतो, तेव्हा थोडं तरी आपल्या मनामध्ये, आपल्या आपल्या हृदयामध्ये ते उतरलेलं असते की नाही इथे इथे असं वागायचं आहे, इथे इथे असं वागायचं आहे. त्यामुळे पारायण करत राहावी. तुम्हाला जर का खरंच वेळ असेल ना तर तुम्ही नक्की पारायण करा. तुम्ही गजानन विजय ग्रंथाचं पारायण करा. तुम्हाला जर का वेळ नसेल, समजा आता वेळ पुरतच नाही, तर दर गुरुवारी तरी तुम्ही एक अध्याय घेण्याचा, गजानन विजय ग्रंथाचा एक अध्याय घेण्याचा नक्की प्रयत्न करा. तेवढाही वेळ नसेल तर बावन्नी तुम्ही वाचू शकता, बा बावन्नी तुम्ही ऐकू शकता. मला तर असं वाटतं की वाचल्या म्हणजे ऐकल्यापेक्षाही वाचनावरती जास्त भर द्यावा, कारण की आपण जे वाचत असतो ते जास्त आपल्या मनामध्ये उतरत असते, आपल्या नजरेखालून ते शब्द जातात, त्याचा अर्थ नीट आपल्या मनाला कळतो. आणि जेव्हा आपण काही काम करताना ऐकत असतो त्यामुळे थोडंफार लक्ष क का होईना, थोडंफार का होईना, परंतु आपलं लक्ष हे विचलित झालेलं असते. त्यामुळे वाचण्याचा जास्त प्रयत्न करा. बावन्नी वाचा, तुम्ही स्तोत्र वाचा खूप, जर तुम्हाला वेळ नसेल तर स्तोत्र किंवा बावन्नी वाचायला अगदी बावन्नी वाचायला तर गजानन बावन्नी वाचायला पाच ते दहा मिनटं पुरतात, स्तोत्र वाचायला एक दहा पंधरा पंधरा ते वीस मिनटं लागतात. परंतु तुम्ही सवय लावा की वाचत राहायचं. सतत ग्रंथ वाचल्यामुळे, सतत ग्रंथाच्या सानिध्यामध्ये राहिल्यामुळे माणसाचं आयुष्य फुलत जाते, व्यक्तिमत्व फुलत जाते. आपल्याला खरंच कळते की कुठं थांबायचं आहे इथं. किंवा कधी कधी कुणाचा स्वभाव खूप बडबडा असतो, कधी कधी शब्दांनी देखील खूप मोठ्या वादविवादामध्ये आपण पडू शकतो. तर त्यावेळी आपल्याला कळते की नाही, खरंच आपण इथे थांबायला हवं. म्हणजे सर्वांगीण विकास जो आपण म्हणू शकतो तो फक्त ग्रंथ वाचण्याने होतो. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही पारायण करा, नामस्मरण करा, नक्कीच आयुष्य हेच खूप चांगलं होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.